नमस्कार, मी अंतरा, स्वाद अंतराचामध्ये तुमचं स्वागत आहे. आज आपण एक हेल्दी breakfastrecipes बघणार आहोत, ते म्हणजे कुरकुरीत नाचणीचे धिरडे. हे धिरडे खूप झटपट होणारे आहे आणि खूप छानही लागतं. नाचणी ही अत्यंत शरीरासाठी चांगली आहे, त्यामध्ये फायबरचं प्रमाण खूप असतं. बरेचदा नाश्त्याला काय करायचं हा प्रत्येक आयांना प्रश्न असतो, तर हे धिरडे तुम्ही आयत्या वेळी नक्कीच करू शकता. शिवाय मुलांना टिफिनमध्ये काय द्यायचं हा प्रत्येक आईला प्रश्न तर असतोच, तर हे सुद्धा तुम्ही धिरडे मुलांना टिफिनमध्ये देऊ शकता आणि त्यामुळे आपल्या रक्तातील साखरेची पातळी नियंत्रण राखण्यास मदत होते. शिवाय ही एक weightlossrecipe आहे, तर हे नाचणीच्या पिठाचं धिरडं तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा, खूप छान लागतं आणि खूप झटपट होणारं आहे. अचानक जर तुमच्याकडे पाहुणे घरी आले तर ही रेसिपी तुम्ही नक्की ट्राय करू शकता. तर ही रेसिपी पाहण्यासाठी आपला व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, व्हिडिओ कुठेही स्किप करू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला आपण रेसिपी बघूया. तर आज आपण बघणार आहोत अत्यंत हेल्दी breakfastrecipes. ही तुम्ही मुलांनासुद्धा टिफिनमध्ये देऊ शकता आणि ज्यांना डायबिटीस असेल त्यांच्यासाठी सुद्धा ही डिश अत्यंत चांगली आहे, खूप सोपी आहे आणि झटपट होणारी आहे. तर आज आपण बघणार आहोत अशीच हेल्दी रेसिपी आणि पटकन होणारी रेसिपी म्हणजे कुरकुरीत नाचणीचं घावन म्हणजेच धिरडं. हे धिरडं खूप छान लागतं, अगदी झटपट होणारे आहे आणि मुलांना भुकेला काय द्यायचं हा नेहमीच आयांना प्रश्न पडतो, तर हे अत्यंत हेल्दी आहे आणि हे तुम्ही मुलांना खरंच नक्की द्या. जे वेट लॉस करत असतील त्यांच्यासाठी सुद्धा ही अत्यंत रेसिपी लाभदायक आहे. तर यासाठी मी इथे घेतले 1 कप नाचणीचं पीठ. तर आता आपण नाचणीच्या पिठाचं धिरडं म्हणजेच घावन बनवायला सुरुवात करूया. तर इथे मी एक बाउल घेतलाय, यामध्ये आता आपण घेणार आहोत 1 कप नाचणीचं पीठ. यामध्ये आपल्याला घालायचं आहे 1/4 कप बारीक चिरलेला कांदा, 1/4 कप किसलेलं गाजर, 1 हिरवी मिरची बारीक चिरलेली. इथे मिरचीचं प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकता. 1 टेबलस्पून जिरं, बारीक चिरलेली कोथिंबीर आणि चवीनुसार मीठ. आता आपल्याला हे सर्व मिक्स करून घ्यायचं आहे. इथे मी मुद्दामून किसलेलं गाजर घातलंय, मुलं गाजर खात नाहीत, तर असं जर तुम्ही धिरडं म्हणजेच घावन बनवलं तर यामध्ये अशा भाज्या घाला म्हणजे मुलंही खातात. इथे जर तुम्हाला वाटलं तर मेथी किंवा पालक हे बारीक चिरून सुद्धा तुम्ही इथे घालू शकता. आपलं मिक्स करून झालेलं आहे. यामध्ये आता आपल्याला घालायचं आहे साधारणतः 2 कप पाणी.
सुरुवातीला मी आधी 1 कप घातलंय. आता आपण हे प्रथम मिक्स करून घेऊया. काय होतं, एकदम पाणी घातलं की अशा पिठाच्या गुठळ्या तयार होतात. तर आता आपण हे व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. आपल्याला एकदम असं पातळ पीठ तयार करायचं आहे. हे धिरडं खूप छान लागतं आणि अत्यंत पौष्टिक आहे. मुलांना तर हे नक्कीच आवर्जून करून द्या आणि झटपट होणार आहे. नाचणीचं पीठ तर आपल्याकडे असतंच आणि मुलांना सारखी भूक लागते. आता सुट्ट्या चालू आहेत, असं भाज्या घालून जर त्यांना दिलं तर मुलं नक्कीच खातील. हे आपलं पीठ व्यवस्थित असं मिक्स करून झालेलं आहे. आता मी यामध्ये घालणार आहे अजून 1 कप पाणी. आता आपल्याला हे व्यवस्थित असं मिक्स करायचं आहे. काय होतं, एकदम पाणी घातलं की पिठाच्या गुठळ्या तयार होतात, त्यामुळे आपल्याला हळूहळू असं घालायचं आहे. तर आता आपलं इथे व्यवस्थित असं पीठ मिक्स हे करून झालेलं आहे. हे बघा, आपलं असं मस्त असं सरसरीत आपल्याला हे बघा एवढं पातळ पीठ करायचं आहे. 1 कप पीठ असेल तर त्याला साधारणतः 2 कप पाणी घालायचं आहे. हे बघा, आपल्याला एवढं मस्त असं व्यवस्थित पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आता आपलं हे पीठ तयार करून झालेलं आहे. आता आपण हे 5 मिनिटं असंच ठेवायचं आहे, म्हणजे यातले जे मसाले असतील ते व्यवस्थित असे पिठात मुरतील. तोपर्यंत आपण तवा हा तापवत ठेवायचा आहे. तर आता एक 5 मिनिटं झाली आहेत. आपलं पीठसुद्धा असं छान मुरलेलं आहे, म्हणजेच मसालाही त्यातला मुरलेला आहे. तर आता आपण धिरडी घालायला घेऊया, म्हणजेच घावन घालायला घेऊया. माझा तवासुद्धा तापलेला आहे. तर आता आपण धिरडी ही घालायला घेऊया. तर आता आपला तवा हा तापलेला आहे. इथे मी बिडाचा तवा वापरलाय. तुमच्याकडे कुठला जो असेल, जो तुम्ही रेग्युलर धिरडी किंवा डोसे घालायला वापरता तो तुम्ही वापरलात तरीही चालेल. तर आता आपण धिरडी घालायला सुरुवात करूया. त्यासाठी आता प्रथम आपण इथे याला ब्रशने असं तेल लावून घेणार आहोत. काय असतं, बिडाच्या तव्याला थोडंसं तेल लावावं लागतं, म्हणजे धिरडी किंवा घावन हे व्यवस्थित सुटतं. तर आता आपण इथे तेल लावून घ्यायचं आहे. नॉनस्टिक जर तुम्ही वापरत असाल तर तेल नाही लावलं तरीही चालेल, पण इथे मी बिडाचा तवा वापरते म्हणून मी याला थोडंसं ब्रशनी तेल लावलेलं आहे. तर आता आपलं तेल लावून झालेलं आहे. आपल्याला जेव्हा धिरडी किंवा घावन धिरडी म्हणजेच घावन घालायचे असतात तेव्हा गॅसची फ्लेम ही थोडी मध्यम ठेवायची, म्हणजे तवा हा तापलेला असतो आणि आपण त्याच्यावरती तापलेल्या चांगल्या तव्यावर आपण जेव्हा धिरडी घालतो तेव्हा त्याला चांगली जाळी सुटते. जर बारीक गॅसवर तुम्ही घातलं तर तुमचं धिरडं हे जाळीदार होणार नाही. तर आता आपण इथे धिरडं घालायला घ्यायचंय. कुठलंही धिरडं म्हणजेच घावन घालताना प्रथम पीठ हे एकदा पुन्हा चमच्याने मिसळून घ्यायचंय. काय होतं, पीठ हे तळाशी बसतं, त्यामुळे प्रत्येक वेळी घालताना हे असं मिक्स करून घ्यायचंय. तर आता आपलं हे मिक्स करून झालेलं आहे. आता आपण हे घालायला घेऊया.
आता मी या ठिकाणी गॅसची फ्लेम थोडीशी कमी करणार आहे. घालताना आपल्याला वाढवायचे आणि नंतर हलकी कमी करायचे, एकदम बारीक नाही करायचे. तर आता मी थोडीशी इथे कमी केली. आता मी याच्यावरती झाकण ठेवणार आहे, म्हणजे काय होईल, वाफेनी वरचं सुद्धा व्यवस्थित शिजेल. तर आता आपण एक 2 मिनिटं फक्त हे झाकण ठेवायचं आहे. तर आता आपली 2 मिनिटं झालेत, आपण हे झाकण काढूया. जेव्हा आपलं धिरडं म्हणजेच घावन हे जेव्हा बाजूने सुटेल तेव्हाच आपल्याला
हे काढायचं आहे. जर आधी काढायला गेलात तर
हे खाली चिकटून बसेल आणि आपलं घावन हे निघणार नाही, पूर्ण आपलं घावन हे तुटून जाईल. हे बघा, मस्त अशी जाळी आली आहे आपल्या धिरड्याला म्हणजेच घावनाला. आता ह्याच्या जेव्हा कडा सुटायला लागतील तेव्हाच आपण हे घावन
काढायचं आहे.
आता आपलं धिरडं जे आहे हे बाजूने असं सुटायला लागलंय, म्हणजे आपलं धिरडं हे परफेक्ट झालेलं आहे. आता आपण हे काढून घेऊया. तर आता आपलं हे धिरडं वरून सुद्धा शिजलेलं आहे, कारण आपण इथे झाकण ठेवलं होतं. तर आता आपण हे धिरडं काढून घेऊया, म्हणजेच घावन काढून घेऊया. हे बघा, हळूहळू याला काढायचं आहे. आता आपण हे धिरडं एका जाळीवर काढून घेऊया. तुम्ही डायरेक्ट डिशमध्ये काढलं तर ते खाली वाफ धरून चिकटून बसेल. तर आता आपण हे अलगदपणे जाळीवर काढून घेऊया. हे बघा, मस्त आपलं असं जाळीदार धिरडं असं तयार झालंय. आता आपण असं दुसरं धिरडं घालून घेऊया. आता आपण याला पुन्हा तेल लावून घेणार आहोत. बिडाच्या तव्याला थोडंसं तेल लावावं लागतं, नाहीतर मग धिरडी किंवा घावन हे सुटत नाहीत. आता आपण हे पीठ पुन्हा मिक्स करून घेणार आहोत, म्हणजे असं खाली पीठ राहत नाही. आता आपण ही धिरडी घालून घेऊया. आता आपण यावरती झाकण ठेवूया, म्हणजे 2 मिनिटं आपण आता यावरती झाकण ठेवूया, म्हणजे वरून सुद्धा आपलं धिरडं हे छान शिजेल.
आपली 2 मिनिटं झालेत, आपण झाकण काढलेलं आहे. हे बघा, मस्त अशी जाळी पडले, आपलं धिरडं झालेलं आहे.
हे बघा, आपलं इथे धिरडं हे बाजूने सुटायला लागलेलं आहे. मस्त अशी छान जाळी पडले. ज्या मी तुम्हाला ट्रिक सांगितल्यात त्या तुम्ही फॉलो करा, म्हणजे तुमचे सुद्धा अशी धिरड्याला म्हणजेच घावनाला चांगली जाळी पडेल. तर आता आपण हे धिरडं काढून घेऊया. ह्याच्या बघा कडासुद्धा मस्त सुटलेत. कडा सुटल्याशिवाय अजिबात काढू नका. जर कडा न सुटता तुम्ही पटकन काढायला गेलात तर धिरडं हे तुटू शकतं आणि खाली चिकटू शकतं, कारण ते शिजलेलं नसतं म्हणून. हे बघा, मस्त असं सुटलेलं आहे आपलं धिरडं. आता आपण हे काढून घेऊया.
हे बघा, मस्त असं कुरकुरीत झालंय. तुम्ही आवाजही ऐकताय, एकदम छान असं कुरकुरीत झालंय. तर आता आपण हे जे धिरडं आहे हे जाळीवरती काढून घेऊया. हे बघा, असं जाळीवर काढा म्हणजे खाली वाफ धरणार नाही आणि धिरडं हे चिकट होणार नाही. आपली इथे मस्त अशी नाचणीची कुरकुरीत अशी धिरडी तयार झालेली आहे. मस्त अशी जाळी पडली, हे बघताय तुम्ही. आपण इथे कुठेही तांदूळाचं पीठ वगैरे काही घातलेलं नाहीये. इथे जर तुम्हाला या भाज्या घालायच्या नसतील तर तुम्ही नुसतं प्लेनसुद्धा करू शकता, जिरं आणि मीठ घालून, ते सुद्धा खूप छान लागतं. पण इथे मी मुद्दामून गाजर घातलंय कारण मुलं गाजर खात नाहीत, तर असं जर तुम्ही त्यांना घालून भाज्या दिल्यात तर मुलं नक्कीच आवडीने खातील. यामध्ये तुम्ही पालक किंवा मेथीसुद्धा घालून बारीक चिरून घालू शकता, त्याने सुद्धा एक छान स्वाद येतो. आत्ता माझ्याकडे नव्हती त्यामुळे मी घातली नाहीये. धिरड्याला जाळीसुद्धा खूप छान पडले. बिडाचा तवा वापरताना कुठली काळजी घ्यायची ह्या मी तुम्हाला टिप्स सांगितल्यात, त्या टिप्स तुम्ही नक्की फॉलो करा. किंवा जे नॉनस्टिकवर करत असतील त्यांना डायरेक्ट आपण धिरडं घातलं तरी छान जाळी सुटू शकते. धिरडं घालताना गॅसची फ्लेम ही थोडी मोठी ठेवायची आणि धिरडं घातल्यावर थोडीशी फ्लेम ही कमी करायची, म्हणजे आपल्या धिरड्याला म्हणजेच घावनाला छान अशी जाळी पडते. हे खूप पौष्टिक आहे नाचणीचं धिरडं. हे मुलांना तर तुम्ही खरंच नक्की द्या, टिफिनमध्ये सुद्धा त्यांना तुम्ही देऊ शकता. सकाळच्या नाश्त्याला काय करायचं हा प्रत्येक आयांना प्रश्न असतो, तर हे धिरडं तुम्ही खरंच नक्की ट्राय करून बघा. किंवा अचानक जर पाहुणे तुमच्याकडे येणार असतील आणि आपल्याकडे नाचणीचं पीठ असेल तर आपण अशी धिरडी ही नक्कीच घालू शकतो. हे धिरडं तुम्ही सॉस बरोबर खाऊ शकता, असं नुसतं खाऊ शकता, खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाऊ शकता. मी इथे खोबऱ्याच्या चटणीबरोबर खाणार आहे. खोबऱ्याच्या चटणीची रेसिपी हवी असेल तर ती मी तुम्हाला इथे दिलेली आहे. हे बघा, मस्त जाळी पडले. हे जे माप आहे या मापामध्ये साधारणतः 5 धिरडी होतात, पण मी आत्ता इथे फक्त 2च घातलेत कारण ही गरम गरमच छान लागतात. तर आता आपली इथे कुरकुरीत नाचणीची धिरडी ही तयार झालेली आहे. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली हे मला कमेंट करून नक्की सांगा. त्यासाठी आपला व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि बेल आयकॉनचं बटन दाबायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला नवीन व्हिडिओज हे बघायला मिळतील. चला मग भेटू आपण आपल्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये एका नवीन रेसिपीसह. तर विश तुमची, डिश आमची. नमस्कार.